नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राज्य परिवहन महामंडळाची पालघर छत्रपती संभाजीनगर बस सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास त्र्यंबकेश्वरजवळ असलेल्या देवगाव येथील घाटामध्ये पलटी झाल्याने पंचवीस प्रवासी जखमी झाल्याची माहिती आहे. पालघर मार्गे वाडा खोडाळा नाशिक मार्गे ही बस छत्रपती संभाजीनगर येथे जात होती. सकाळी सव्वा नऊ ते साडेनऊच्या सुमारास हा अपघात झाला. या घटनेमध्ये कोणालाही गंभीर दुख दुखापत झालेली नसली तरी बसमध्ये तीस ते प्रव पस्तीस प्रवासी होते, पैकी पंचवीस प्रवासी जखमी झाल्याचे कळते आहे. जखमींवर खोडाळा येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याचे माहिती आहे. सर्व प प्रवासी सुरक्षित असून पालघर वाडा खोडाळावरून हे प्रवासी बसलेले होते. या संदर्भात आवश्यक ती उपाययोजना करून परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी या घटनेच्या ठिकाणी जखमींची विचारपूस करत भेट दिली. ही बस पालघर येथून छत्रपती संभाजीनगर येथे जात असल्याचे कळते. SCN NEWSसाठी प्रतिनिधी दत्तू खाडे, त्र्यंबकेश्वर. धन्यवाद.
हे तर आपल्या पुढं बस आली ना.